आपल्याला सर्वांना नमस्कार, जनतेला नमस्कार, भुसावळ तालुक्यातील मतदारसंघातील सर्व जनतेला नमस्कार. प्रेस मीडिया मी खूप दिवसापासून वाट पाहत होती, परंतु अनिल भाऊच्या प्रचाराच्या माध्यमानं रावेर विधानसभा मतदारसंघात असल्यामुळे थोडं इकडे यायला उशीर झाला, परंतु अजून काही एवढा उशीर झालेला नाही आहे. 2 दिवसात सुद्धा आपल्याला पत्ता पलटवता येतो. अजून तर बरे 6 दिवस बाकी आहे. आज विधानसभा मतदारसंघ भुसावळ, या भुसावळ विधानसभा मतदारसंघातून आपण सर्व कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली आणि सर्व कार्यकर्त्यांची मुख्य जे कार्यकर्ते आहेत त्यांची मतं जाणून घेतल्यानंतर डॉक्टर मानवतकर यांना आमचा सर्वांचा पाठिंबा या ठिकाणी देण्यात आला आहे. त्याचं कारण असं आहे की डॉक्टर मानवतकर हा भाजपच्या विरुद्ध उमेदवार आहे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, म्हणून आम्ही डॉक्टर मानवतकरला पाठिंबा दिलेला आहे आणि नेहमी आम्ही भाजपच्या विरुद्धच राहू एवढी खात्री आपल्याला या ठिकाणी देतो. भुसावळ तालुक्यातील जनतेला माझी नम्र विनंती आहे की भुसावळ तालुक्यासाठी 2 सभा अजून आम्ही घेणार आहोत, एक नेहरू मैदान आणि एक रजा चौकमध्ये. या दोघं सभा होतील. त्या दोघं सभांमध्ये मी जे काही किडे मकोडे गावातले माझ्या विरुद्ध बोलले त्यांना उत्तर त्या संदर्भात देईल. परंतु माझी जनतेला विनंती आहे की काही लोक मतं खाण्यासाठी सुद्धा उभं केले गेलेले आहेत, तर त्याला बळी न पडता डॉक्टर मानवतकरला आपण प्रचंड मतांनी विजय करावा अशी विनंती या भुसावळ तालुक्यातील जनतेला मी करतो. तसं नेहमी नेहमी आपण वीटपेक्षा दगडापेक्षा वीट बहु बाकीच्या भानगडी निर्माण करतील हे लोक. जात पात धर्म न बघता आपल्या तालुक्याचा विकास, आपल्या तालुक्याचं काम, आपल्या भागातला विकास हा महत्त्वाचा आहे. हे जे माती भडकवणारी लोक आहेत हे अशा पद्धतीच्या वल्गना करतील, परंतु असं कोणीही नाही. आपला जो भुसावळ तालुका आहे हा सर्व जाती धर्माचा तालुका आहे, यामध्ये सर्व जाती धर्माची लोक राहतात. म्हणून आपण भाजपच्या नादी न लागता या भाजपच्या लोकांनी आपल्याला सांगतो, जसा महाराष्ट्र नासवण्याचा प्रयत्न केलेला आहे गुजरातचे लोक आणून, मी सांगतो आपल्याला की यांनी पुऱ्या महाराष्ट्रात गुजरातचे लोक सोडलेले आहेत, गुजरातचे लोक आणले आहेत, भुसावळ तालुक्यात सुद्धा गुजरातचे लोक आणले आहेत. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की हे निवडणुका जिंकण्यासाठी दंगे भडकवण्याचा सुद्धा प्रयत्न करतील, कोणीही त्याला बळी पडू नये. आपलं मतदान महत्त्वाचं आहे. मतदान आपण पाहिलं की ठेकेदारांच्या माध्यमातून या भुसावळ तालुक्याचा जो बट्ट्याबोळ झालेला आहे तो बट्ट्याबोळ या ठिकाणी आपल्याला मिटवायचा आहे आणि डॉक्टर मानवतकर यांना निवडून आणायचं आहे, एवढीच विनंती भुसावळ तालुक्यातील जनतेला करतो. पुढच्या दोघं सभेमध्ये बाकीचे उत्तर देईल. धन्यवाद.
भाऊ.
जय हिंद, जय भारत.